नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरंभ करिअर अकादमी, विद्यार्थी ते अधिकारी. पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जसं माझं इंट्रोडक्शन आहे, मी मनीष, मी तुमचे इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावर तुमचे क्लासेस घेणार होतो, पण माझ्या काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिझनमुळे मी सध्या ते अपलोड करू शकत नाही आहे. पण एका वृत्तपत्रात आलेल्या लेखाने मला हा व्हिडिओ काढण्यास भाग पाडलेला आहे. त्या वृत्तपत्राचं जे हेडिंग आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, स्टाफ सिलेक्शनच्या परीक्षात मराठी टक्का कमी का? तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, मी SSC background किंवा SSCचा विद्यार्थी आहे आणि मी सेंट्रलचे जेवढे पण एक्झाम असतील त्या सर्व एक्झाम देत असतो आणि त्याच्यावर अभ्यास माझा चालू असतो. पण यामध्ये त्यांनी मराठी म्हणजे महाराष्ट्रीयन विद्यार्थी याचा टक्का कमी का, तर याच्यावर मला पण तीन एक पॉसिबिलिटीज वाटते. त्या म्हणजे एक तर गायडन्स, स्टाफ सिलेक्शन कमिशन जे परीक्षा घेते त्यासाठी जे पण बुक मटेरियल असेल किंवा एक गायडन्स असेल किंवा ज्या सर्व गोष्टी ओव्हरऑल आपण लक्षात घेऊन जसं आपण MPSC करतो तसं SSCसाठी तेवढा अवेअरनेस आपल्या एन्व्हायरमेंटमध्ये नाही आहे. त्यामुळे आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी जे MPSCसाठी खूप अप्रोच करतात, SSCसाठी तेवढा करत नाही, त्यामुळे जो टक्का आहे तो कमी आलेला आहे. सेकंड रिझन इंग्लिश, इंग्रजीचा जो अभाव आहे, म्हणजे इंग्रजी विषयावर जो एक कमांड जे मुलांना असायला पाहिजे ते मुलांमध्ये भीती असल्यामुळे मुलं SSC किंवा जे सेंट्रलचे जे एक्झाम असतात ज्याच्यामध्ये इंग्रजी विषयाला थोडा चांगला वेटेज मार्किंगचा असतो, तर त्याच्यासाठी आपले जे महाराष्ट्रीयन विद्यार्थी असतील किंवा मराठी विद्यार्थी असेल ते याच्यामध्ये हात टाकत नाही आहे. आणि तिसरा म्हणजे राज्याबाहेर जाण्याची इच्छा नसते. तर याच्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन किंवा सेंट्रलचे जे पण परीक्षा असतात, आता तुम्ही बघत आहे 2024चं निवडणुकीचं वर्ष आहे, आपल्या महाराष्ट्रात पण निवडणूक येतील आणि जसं सेंटरने आता अनाऊन्स केलेलं आहे SSC GDची ॲड आलेली आहे, RRB NTPCची ॲड आलेली आहे. तर ह्या एवढ्या बेस्ट एक्झाम आहे क्रॅक करण्यासाठी तुम्ही ह्यामध्ये म्हणजे मोजक्या वेळेत तुम्ही तुमची पोस्ट घेऊन एक सेटल जॉब तुम्ही स्वतःचा बनवून घेऊ शकता किंवा मग स्वतःचा एक लाईफस्टाईल मेंटेन करू शकता. तर मी तुम्हाला आता SSC GD आणि RRB NTPC याच्यावर गायडन्स करणार आहे आणि ते पण आपलं महाराष्ट्र फोकस करून, म्हणजे महाराष्ट्रातील जे विद्यार्थी असतील यांना SSC GD आणि RRB NTPCमध्ये काय मोस्ट इम्पॉर्टंट गोष्टी कराव्या लागतील ज्याच्यामुळे त्यांची पोस्ट निघून येणार. तर तुम्ही सर्वांनी आपलं यूट्यूब चॅनल जॉईन केलेलं आहे, आपले जेवढे पण सोशल मीडिया हँडल असतील त्या सर्वांना जॉईन करा, तिथे रेग्युलर अपडेट मी करतच असतो. सोबतच पुढे येणाऱ्या आणखी ज्या रिसेंट अपडेट असतील त्या पण मी तुम्हाला सर्व तिथेच प्रोव्हाइड करून देईल. विद्यार्थी मित्रांनो, आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे SSC GD आणि NTPCवर मी तुम्हाला गायडन्स करणार आहे. SSC GDची 39,481 पदाची ॲड आलेली आहे. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे याचं मी तुम्हाला पूर्ण विश्लेषण करून तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तर सर्वात आधी SSC GD आपला मेन फोकस महाराष्ट्र राहणार आहे, कारण की आपल्याला हा जो सेंट्रल जे गव्हर्नमेंट किंवा केंद्र सरकारची जी नोकरी आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र विद्यार्थी किंवा मराठी लोकांचा हा टक्का आपल्याला नेहमी वाढताना दिसला पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. सर्वात आधी SSC GDचा 39,481 पदाची जागा, त्याच्यासाठी फॉर्म भरण्याची मुदत आहे, सुरुवात झालेली आहे 5 सप्टेंबरपासून, शेवटची तारीख आहे 14 ऑक्टोबर झाला. सेकंड मेन गोष्ट, SSCने एक नवीन का म्हणता येईल अपडेट आणलेला आहे किंवा आपल्या प्रत्येक रिजनसाठी किंवा प्रत्येक जे प्रादेशिक भाग असेल त्यांच्यासाठी सर्वात मोठी पहल घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक जिथे बोलीभाषा असेल त्या बोलीभाषेत किंवा ज्या संविधानामध्ये ज्या भाषा असतील त्या भाषेत पेपर घेणार आहे. तर SSCने असं नमूद केलेलं आहे की 13 भाषेत रिजनल लँग्वेज, 13 रिजनल लँग्वेजमध्ये ते पेपर घेणार आहे. तर त्याच्यामुळे आपला जो इंग्रजी विषयावर जो का म्हणता येईल कमी कमांड असेल किंवा आपल्याला भीती असेल इंग्रजी भाषेसाठी, तर ते भीती आता तुम्ही काढून टाकायला पाहिजे. मराठी भाषेत पेपरचे प्रश्न येणार, इंग्रजी हिंदी सोबतच मराठी भाषेत पण तुम्हाला पेपर दिसून येणार आहे. म्हणजे तुम्ही जर पेपर सॉल्व्ह करणार आहेत तर तुम्हाला मराठीमधून पण तुम्हाला ते पेपर सॉल्व्ह करता येईल. त्याच्यानंतर आहे तुम्हाला मी बाकीच्या पोस्ट सांगून देतो. जसं तुम्हाला सर्वांनी सर्व जे टीचर्स असतात GDच्या बारेत किंवा जे का म्हणता येईल करंट अपडेट्स देत असतात न्यू न्यू वॅकन्सीसाठी, तर त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल की याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट असतात. तर SSC GDमध्ये BSF हे माहिती आहे तुम्हाला, CISF, CRPF, ITBP Indo Tibetan Border Police, त्याच्यानंतर एक असते SSB म्हणजे सशस्त्र सीमा बल. आता इथे लक्ष ठेवा, SSB आणि SSF मध्ये काय फरक असतो. तर SSB म्हणजे सशस्त्र सीमा बल आणि SSF म्हणजे सेक्रेटेरिएट सिक्युरिटी फोर्स. आता हे जे SSF आहे हे यावेळेस नवीन ऐकण्यात आलेलं आहे. तर SSF म्हणजे सेक्रेटेरिएट सिक्युरिटी फोर्स, म्हणजे जे सचिवालय असतील किंवा जे हाय ऑफिसर्स असतील जिथे त्यांचा स्टे किंवा मग त्यांचे जे हाय ऑफिसर्सचे ऑफिसेस असतील तिथे ॲज अ कॉन्स्टेबल म्हणून तिथे तुमची नियुक्ती होऊ शकते.
त्याच्यानंतर आहे रायफलमॅन आसाम रायफलमध्ये आणि सेपॉय इन NCB. आता NCB तुम्हाला लक्षात आहेच की NCB काय काम करते. NCB म्हणजे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. जे ड्रग्ज तस्कर असतील किंवा जे आपण जे आम्ल पदार्थ किंवा ज्या अशा काही रेस्ट्रिक्टेड जे पदार्थ असतील त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी NCB काम करते. तर त्याच्यासाठी पण याच्यात जागा नमूद केलेल्या आहेत. फरक फक्त एवढाच आहे, SSF आणि NCB म्हणजे सेक्रेटेरिएट सेक्युरिटी फोर्स आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो हे ऑल इंडिया बेसिसच्या रँकिंगवर होणार आहे. आधीच तुम्हाला सांगितलं आहे की प्रत्येक राज्याचे कॅटेगरी वाईज वेगवेगळे त्यांनी वॅकन्सीज त्याच्यात नमूद केलेलं आहे. पण या दोन जागेसाठी ऑल इंडिया बेसिसवर मेरिट लिस्ट लागणार आहे, तर याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा मुद्दा म्हणजे की याच्यामध्ये पे स्केल का राहतो. पे स्केल म्हणजे तुम्हाला पर्क्स आणि बेनिफिट, पर्क्स आणि बेनिफिट म्हणजे तुमचा वेतन पगार किती राहणार आहे. तर पे स्केल मी इथं लिहिलेला आहे लेवल 1. जसं आपल्या महाराष्ट्र शासना किंवा म्हणजे राज्य सरकारच्या याच्यात वेगवेगळे पे स्केल असतात, तसंच सेंट्रलमध्ये पण असतात. सेंट्रलमध्ये लेवल 1 पासून लेवल वाढत जाते. तर लेवल 1 मध्ये NCB येते, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो. हे एकच आहे NCB की ज्याला लेवल 1 मध्ये इन्क्लूड केलेला आहे, म्हणजे ज्याचा बेसिक 18,000 येतो आणि याचा टोटल ग्रॉस सॅलरी येत असेल 32 ते 35 हजार रुपये. त्याच्यानंतर जेव्हा बाकीच्या जेवढ्या पोस्ट असतील BSF, ITBP, CRPF, CISF या सर्व लेवल 3 मध्ये येतात. जे मी लिहिलेलं आहे ते अदर्स, त्याचा बेसिक पे असतो 21,700 रुपये, म्हणजे याची सॅलरी जाते तुमची कमीत कमी 38 ते 40 हजार रुपये. एवढं झालं. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपल्याला फॉर्म भरताना ज्या पण अडचणी येतात, जसं SSCने नवीन साईट ओपन केलेली आहे ssc.gov.in. आधी ते ssc.nic.in होतं, पण आता ssc.gov.in आहे. या साईटवर तुम्हाला लॉग इन करावं लागेल. आणि लक्षात ठेवा की तुम्हाला जो फोटो काढायचा आहे किंवा फोटो जो कॅप्चर करायचा आहे तो तुम्हाला प्लेन बॅकग्राऊंडवर करायचा आहे, कारण की मागच्या काही दोन एक्झाम येऊन गेलेल्या आहे, जसं CHSL येऊन गेलेली आहे, CGLची एक्झामची ॲड येऊन गेलेली आहे, CGLची एक्झाम आता चालू आहे. जेव्हा फॉर्मची प्रोसेस होती तेव्हा अर्ध्यापेक्षा जास्त मुलांना त्यांनी डिस्क्वालिफाय केलेलं आहे किंवा त्यांना रिजेक्ट केलेलं आहे. तर याचं सर्वात मोठं मागचं कारण म्हणजे की त्यांनी फोटो सिग्नेचर बरोबर अपलोड केलेलं नाही आहे. म्हणून तुम्हाला मी नम्र विनंती करतो की तुम्ही जेव्हा फोटो अपलोड करणार तेव्हा तुम्ही प्लेन बॅकग्राऊंड यूज करा. लाईटचा जो सूर्यप्रकाश आहे तो बरोबर तुमच्या चेहऱ्यावर येऊ द्या, तुमचे पूर्ण चेहरा त्या कॅमेरामध्ये कॅप्चर व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही प्रोसीड करा, तेव्हा तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह होईल आणि तो तिथे सबमिट होऊन जाईल. एवढं तुम्हाला सर्वांना कळलं आहे.
जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करू SSC GD साठी महाराष्ट्रामध्ये कोणत्या कास्टसाठी कोणत्या पोस्टमध्ये किती जागा आहे. तर तुम्हाला आधीच सांगू इच्छितो की SSC साठी महाराष्ट्र हे वेस्टर्न रिजनमध्ये इन्क्लूड केलं जाते. तर वेस्टर्न रिजनमधून महाराष्ट्रासाठी ह्या ज्या सर्व पोस्ट आहे BSF, CISF, CRPF, SSB, ITBP आणि AR Assam rifle, तर याच्यामध्ये कॅटेगरी वाईज किती जागा भेटलेल्या आहे ज्याच्यामुळे तुम्ही तयारी करू शकणार आणि तुमची जी पोस्ट आहे ते मिळू शकणार. तर सर्वात आधी आपण बघू BSF साठी. BSF साठी SC मध्ये 62 जागा आहे. तुम्हाला बरोबर दिसत आहे ना? कमेंट्समध्ये सांगत चला तुम्हाला काय गरज आहे, तुम्हाला काय अडचण येत आहे, त्या गोष्टी जर आमच्यापर्यंत पोहोचल्या तर आम्ही त्या नक्कीच सुधारायचा प्रयत्न करणार आहे. SC साठी BSF मध्ये 62 जागा आहे. त्याच्यानंतर ST साठी 55 जागा, OBC साठी येतं 167 जागा, EWS साठी 62 जागा आणि UR साठी 271 जागा. आपण आपल्या सर्वांना माहित आहे, आपण सर्व ग्रामीण भागातील आहे, तर प्रत्येक मुलाचा आवडीची जी पोस्ट असते हे BSF मधून असते. म्हणजे प्रत्येक मुलाला वाटते की आपल्याला बॉर्डरवर जाऊन आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी काही ना काही काम करायचं असते. तर त्याच्यासाठी सर्वात आवडीचा जो पोस्ट आहे किंवा सर्वात आवडीची जी ऑर्गनायझेशन आहे मुलांची ते BSF असते. तर BSF मध्ये SC साठी 62 जागा, ST साठी 55, OBC साठी 167 जागा आहे, EWS साठी 62 आणि UR साठी 271. त्याच्यानंतर आपण CISF कडे जाऊ. CISF मध्ये SC साठी 30 जागा, नंतर ST साठी 27 जागा, OBC साठी 80 जागा आहेत, EWS साठी 30 आणि UR साठी 131. CISF Central Industrial Security Force म्हणजे ज्या पण सरकारी जागा असतील, जसं प्रिंटिंग प्रेस असतात किंवा अशा ज्या संस्था असतात जिथे सिक्युरिटीची गरज असते तिथे CISF यांची भरती केल्या जाते आणि तिथे त्यांना पोस्ट मिळल्या जाते. त्याच्यानंतर आपण बघणार आहे CRPF. CRPF मध्ये पण मुलांना खूप आवड आहे. CRPF मध्ये त्यांना वेगवेगळ्या, जसं एक आपण म्हणतो की आता जसं एक आलं तर स्ट्राईक किंवा मग काय म्हणता येईल एक मिशन असते, त्याच्यावर पण त्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट येऊ शकतं.
CRPFमध्ये SCसाठी 52 जागा, नंतर STसाठी 47 जागा आहे, OBCसाठी 141, EWSसाठी 52 आणि URसाठी 232. याच्यानंतर येणार आपण SSB. SSB म्हणजे सशस्त्र सीमा बल. सशस्त्र सीमा बलमध्ये आपण बघणार आहे SCसाठी किती जागा आहेत. तर याच्यामध्ये खूप कमी जागा आहे, कारण की इथे कसं आहे, इथे डायरेक्ट CAPF, CAPF म्हणजे सेंट्रल आर्म पोलीस फोर्स, जे UPSC conduct करते. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट कमांडंट लेवलची पोस्ट घेऊ शकता, पण ते UPSC level होते आणि ते थोडी काय म्हणता येईल त्याला थोडंसं जास्त परिश्रम करावं लागतं, पण तुम्ही ते नक्की करू शकता जर तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलसोबत शेवटपर्यंत जुळून राहणार आणि आपण त्या प्रकारे जर पुढे चालून काम करत राहू तर तुम्हाला UPSCमधून CAPFची कमांडंट लेवलची पोस्ट पण मिळू शकते. तर याच्यामध्ये बघू आपण SSBसाठी किती जागा आहे. तर SCसाठी 4 जागा आहे, STसाठी 3, नंतर OBCसाठी 10, EWSसाठी 4 आणि URसाठी 17. त्याच्यानंतर येते ITBP. ITBP म्हणजे इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस. याची पोस्टिंग जसं त्याच्या नावातच आहे इंडो तिबेटन, तिबेटन म्हणजे येतं नॉर्थ ईस्टचा एरिया. तर त्याच्यामुळे जर तुम्ही याला प्रेफरन्स देत असाल तर तुम्ही मनाची आधीच पक्क निश्चय करून घ्यायला पाहिजे की तुम्हाला पोस्टिंग तिथे मिळणार आहे म्हणून. याच्यामध्ये SCसाठी येते 12 जागा, त्याच्यानंतर STसाठी 11 जागा, नंतर OBCसाठी 32 जागा, EWSसाठी 12 जागा आहे, आणि URसाठी 52 जागा आहे. त्याच्यानंतर येते आसाम रायफल. आसाम रायफलमध्ये पण त्यांच्याच नावाप्रमाणे आसामच्या रिजनमध्ये तुम्हाला पोस्टिंग मिळू शकते. मोस्ट ऑफ the chances आहे, पण जर कुठे काही मिशन येते असेल तर तुम्हाला तिथून डेप्लॉयमेंट पण करू शकता. तर आसाम रायफलसाठी बघू आपण, इथे 5 जागा SCसाठी, STसाठी पण 5 जागा, नंतर OBCसाठी 14 जागा येतील, नंतर EWSसाठी 5 जागा आणि URसाठी 24 जागा. जसं मी पहिल्या क्लिपमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं आहे की NCB आणि SSF म्हणजे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि सेक्रेटेरिएट सिक्युरिटी फोर्स या जागा महाराष्ट्रामध्ये नील आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मी मेन्शन इथे केलेलं नाही आहे. त्या जागेसाठी एक पण पोस्ट महाराष्ट्रासाठी कन्सिडर केलेली नाही आहे. तर तुम्ही सर्व विद्यार्थी याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि हे जे जागा आहे हे सर्व मेल म्हणजे जे मुलं अप्लाय करतील SSC GDसाठी महाराष्ट्रातून वेस्टर्न रिजनमधून, त्यांच्यासाठी ह्या जागा मी इथे सांगितलेल्या आहे. मुलींसाठी, नंतर मग नक्षल एरिया तिथलच्या जिल्ह्यांसाठी आणि बाकीच्या पण ज्या गोष्टी असतील त्या मी आपल्या ज्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा जे पण आपले सोशल मीडिया हँडल असतील त्याच्यावर मी अपडेट करून देईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमचा नक्सल अफेक्टेड एरिया असेल तर तुम्हाला तिथलचा डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करावा लागेल. त्याच्यामुळे जे लास्ट डेट आहे, लास्ट डेटच्या आधीपर्यंत तुमचा जो डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते रेडी असायला पाहिजे. कारण जर पुढे चालून जर तुम्ही सिलेक्ट, मला तर नक्की शाश्वत आहे की तुम्ही नक्की पोस्ट काढून घेणार आहे, पण डॉक्युमेंटेशनमध्ये कुठेतरी ते आपल्याला रिजेक्ट करू शकतात. त्याच्यामुळे डॉक्युमेंटेशनवर पूर्ण भर द्यायचा आहे. नंतर मग तुम्हाला माहीतच आहे की मेडिकल होते, मेडिकलमध्ये जर नाही झालं तर मग रिमेडिकल होते, नंतर DV होते. तर अशा गोष्टीपासून नेहमी सावध राहायला पाहिजे की जिथे आपली एक पोस्ट जाऊ शकते. तर तुमचं जसं मी आधी सांगितलं की मी NTPC आणि GDच्या बारे सांगेल, तर GDचाच हा खूप मोठा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. तर त्याच्यामुळे जो NTPCचा जो व्हिडिओ असेल, जो ग्रॅज्युएट लेवलची कालच नोटिफिकेशन आलेली आहे, फुल नोटिफिकेशन आलेली आहे, ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि यूट्यूब चॅनल थ्रू वेगळ्या सोशल मीडिया हँडलवर पण अपलोड करून देईल. तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा आणि आम्हाला तुमचे प्रतिक्रिया सांगा की तुम्हाला कसं वाटत आहे आमचं यूट्यूब चॅनल. तुमच्या सर्वांकडून मी आता रजा घेतो. धन्यवाद.